नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी हरभऱ्याची अगदी झटपट होणारी अशी रेसिपी पाहणार आहोत. तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, या ठिकाणी मी एक वाटी हरभरा घेतलेला आहे सोलून. एकदम मस्त हिरवागार असा हरभरा आहे, पाहू शकता. खूप छान लागते याची भाजी. तर मी या ठिकाणी मसाला वाटून भाजून घेतलेला आहे. पहा, कोथिंबीर, खोबरं, सुकं, कांदा, लसूण, टमॅटो आणि तीळ, थोडंसं अद्रक असं सर्व भाजून घेतलेलं आहे. आता हे आपण वाटून घेऊया मिक्सरमध्ये. हे पहा, मिक्सरमध्ये छान बारीक करून पाणी घालून आपण वाटून घेणार आहोत. सुकंच खोबरं आहे. तर अशा पद्धतीने नक्की बघा तुम्ही, आपण वाटून घेऊया हे. तोपर्यंत मी कढई गरम करायला ठेवते गॅसवर. पहा, त्यामध्ये दीड पळी तेल घातलेलं आहे. वाटाणा थोडासा आहे आपला हरभरा, एकच वाटी आहे त्यामुळे. हे पहा, जिरं घालून घेऊया त्यामध्ये. तेल छान असं गरम झालेलं आहे आपलं. लसूण घातलेला आहे, हळद चवीप्रमाणे, लाल तिखट घालते. जास्त मसाले नाही घालणार आपण यामध्ये. मी थोडासा गरम मसाला घालते चवीसाठी फक्त. हे पहा, छान असे मसाले तेलावर एक मिनिटभरासाठी आपण फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे पहा, थोडेसे असे हा फ्राय करून घेऊ. आता आपण यामध्ये आपण वाटून घेतलेलं मसाला घालणार आहोत. पहा, पाणी घालून छान असं बारीक वाटून घेतलेला आहे. मसाला देखील छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. तेल सुटेपर्यंत छान असा मस्त परतून घ्यायचा आहे. कोणत्या पण भाजीला आपण जेवढा मसाला परतू तेवढे चव छान लागते भाजीची. पहा, एक पाच मिनटं छान असा मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला मीडियम फ्लेमला. हे पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने आपला मसाला छान असा परतून झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये हरभरा घालून घेते मी, थोडीशी कोथिंबीर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली मसाल्यामध्ये. छान असा मसाला आपला परतून झालेला आहे. पहा, आता एक वाटी हरभरा घेतला होता, तो हरभरा यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला होता, यामध्ये टाकून देऊया. आणि ते देखील छान असं एकजीव होईपर्यंत छान असं परतून घेऊ थोडंसं, जेणेकरून मसाला व्यवस्थित आपला हरभऱ्याला लागेल. हे पहा, आता यामध्ये गरम पाणीच टाकणार आहे मी, थंड पाणी नाही टाकणार आहे. तर तरी छान येते गरम पाणी टाकल्याने. पहा, गरम पाणी टाकून घेऊया. छान असं परतला हरभरा की गरम पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहोत. पहा, तुम्ही कशा पद्धतीने करता ते मला कमेंट करून नक्की सांगा. अशी पद्धत आवडली तर नक्की करून पहा. तर पहा, गरम पाणी टाकून घेतलेलं आहे आपण यामध्ये. लागेल तेवढं पातळ चुरून देखील खाऊ शकता भाकरीसोबत, खूप छान लागते ही आमटी. हे पहा, घट्ट आहे. मी अजून थोडंसं यामध्ये पाणी ॲड करते. हे पहा, पाणी टाकून झालेलं आहे आपलं. आता कोथिंबीर घालून घेऊया वरून थोडीशी.
कोथिंबीर घालून घेते. हे पहा, छान अशी मस्त आपण आता यामध्ये मीठ घालून घेऊया. पहा, आणि एक पाच दहा मिनटं याला मोठ्या गॅसवर छान अशी शिजवून घेणार आहोत आपण ही आमटी. हे पहा, मी आता खोलून दाखवते. पाच दहा मिनटानंतर छान मस्त अशी तरी देखील आलेली आहे आणि आपला हरभरा देखील छान शिजलेला आहे, पाहू शकता. तर मी आता तुम्हाला डिशमध्ये सर्व करून दाखवते. तर पहा, कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. एकदम चवीला खूप छान लागते ही हरभऱ्याची आमटी. अशा पद्धतीने नक्की करून पहा. भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा टिफिनला देखील करू शकता तुम्ही. पहा, एकदम चविष्ट लागते. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते. तसेच तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत देखील शेअर करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.
मी डोळे फोडू का?
तोपर्यंत बाय, thank you.